हर घर तिरंगा मोहिमेत शहीद भगतसिंग क्रांती दल, दल मंडळाचा तिरंगा ध्वज वाटप कार्यक्रम उत्साह संपन्न हरघर तिरंगा मोहिमेच्या माध्यमातून देशभक्तीचा संदेश देत शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ तर्फे तिरंगा ध्वज वाटप कार्यक्रम हुतात्म स्मारक सीबीएस येथे सायंकाळी पाच वाजता मोठ्या उत्साहात पार पडला या उपक्रमाअंतर्गत एक हजार नागरिकांच्या घरावर तिरंगा फडकवण्याचा संकल्प करण्यात आलाय कार्यक्रमासाठी शासनाच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी राजपूत साहेब यांच्या वतीने नायब तहसीलदार प्रशांत कांबळे उपस्थित होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी गणेशोत्सव महामंडळ नाशिकचे अध्यक्ष समीर शेटे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शहराध्यक्ष गजानन नाना शेलार वाल्मिकी समाज अध्यक्ष सुरेश दलोड ज्येष्ठ नागरिक संघाचे रमेश कडलक दिनेश कमोद तसेच हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष किशोर बागमार अध्यक्ष किरण सिंग पवार राजाभाऊ नेरकर नितीन खेरनार यांच्यासह मंडळाचे गणेशोत्सव कार्याध्यक्ष सुभाष जाधव सर अध्यक्ष प्रियांका अहिरराव प्रसाद बावरी अतुल रणशिंगे स्वप्नील काथवटे आदित्य भालेराव सर आदी जण उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात हुतात्मा स्मारक येथे क्रांतिकारक आणि शहीद वीर जवानांना अभिवादन करून झाली आहे त्यानंतर तिरंगा वाटप सोहळा पार पडला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार करण सिंग बाऊरी यांनी केले या उपक्रमाद्वारे नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करून स्वातंत्र्य दिनाचे पूर्वसंध्येला राष्ट्रध्वजाचा सन्मान आणि गौरव वाढवण्याचा संदेश देण्यात आला बोला भारतीय स्वातंत्र्याचा खरा अर्थाने तिरंगाला स्मरून अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला तर हा तिरंगा सतत जनतेच्या मनात असावा नागरिकांना त्याची आठवण कायम राहावी म्हणून घरघर हरघर हर घर तिरंगा हे अभियान आता राबवलं जात आहे त्याच्यात शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळाचे आमच्या गणेश उत्सव समितीच्या अध्यक्ष सौ प्रियंका एर्राव कार्याध्यक्ष हो, सुभाष जाधव सर उपाध्यक्ष अतुल हो, रयसिंग प्रसाद बावरी अनिल जाधव हिंदू एकता आंदोलन पक्षाचे या ठिकाणी आलेले जिल्हाध्यक्ष हो, किशोरजी बागमार राजादा भाऊ मेरकर आमच्या मंडळाचे परिसिद्धीपासून तर सर्वच कामं करणारे करणसिंग बावरी या हिंदू एकता आंदोलनाचे शहराचे अध्यक्ष किरणसिंग पवार रमेशजी कडलक नितीन खरनार उपस्थित सर्व खऱ्या अर्थाने हर घर तिरंगा हे अभियान राबवण्याची गरज का पडते तिरंगा कसा लावला जावा पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी राष्ट्रीय सण आपले आहेत ते साजरे होत असताना तिरंगाकडं कोणीही दुर्लक्ष करू नये कारण ह्या तिरंगाच्या शान राखण्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं ते कर्तव्य बजवत असताना अनेक त्या ठिकाणी हुतात्म्य झाले म्हणून हा तिरंगा अभियान प्रत्येक नागरिकांनी हा तिरंगा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या दोन तीन दिवस अगोदर लावला पाहिजे त्याचा सन्मान ठेवला पाहिजे तो कुठेही पायदळी पडला नाही पाहिजे अशा पद्धतीने मंडळांनी ठरवलं आणि मग मंडळाचं एकोणसाठवं वर्ष आहे विविध कार्यक्रम राष्ट्रीय नेहमीच घेणारं या मंडळाचं मी खऱ्या अर्थाने कौतुक करतो आणि त्या तिरंगा घर घर अभियान राबवल्याबद्दल मंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला हिंदुस्तान देश हा स्वतंत्र झाला या देशात जे काही स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले त्यांच्या सन्मान सन्मानार्थ आदर व्यक्त करण्यासाठी पंतप्रधानांनी जी घोषणा केलेली आहे की आपल्या प्रत्येक घरावर नागरिकांनी आपल्या घरावर ध्वज फडकवला पाहिजे त्या मोहिमेला आम्ही खारीचा वाटा बनून एक हजार ध्वज शहीद भगतसिंग क्रांतिदल मंडळ द्वारका यांच्यातर्फे वाटप करत आहोत धन्यवाद द्वारका हिंदू एकतेचा अतिशय स्तुप्त उपक्रम आहे आहे घरघर तिरंगा अभियान हे त्यांनी राबवून खरोखर स्वातंत्र्याचे जे काही ज्या काही घटना घडामोडी आहेत त्या घरोघर पोहोचवण्याचं काम हे केलेलं आहे रामसिंग बावरे यांनी आत्ताच सांगितलं की हा जो काही उपक्रम आहे त्याचं नागरिकांनी स्वागत करावं व घरावर ठिकठिकाणी थीक आपला जो काही हो ध्वज आहे बिरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक